फायनली रघुवीर का 200 हो चुका है. सुप्रभात. आणि आज निघालो एक 200 किलोमीटरची सायकल राईड करायला आपल्या मित्रांसोबत. आजचं डेस्टिनेशन आहे उंबरखिंड आणि त्याच्या पुढे असलेलं पालीचा गणपती. 4:30ला 5 मिनटं आहेत. आज एकदम वेळेत निघाले कारण आज डिस्टन्स जास्त आहे, अंतर जास्त आहे. आणि पहिले 4 दिवसापूर्वी असं होतं की मी आणि स्वप्नीलच आहे, पण आता 6 ते 7 जण आहेत. सो जास्त लोक असले की स्पीड व्हरायटी वेगवेगळा असतो. सो उगाच लेट नको म्हणून आम्ही वेळेत निघायचा प्रयत्न करणार आणि राईड एन्जॉय करणार. तर तुम्ही पण व्हिडिओ पाहत राहा की राईडमध्ये काय काय मजा येते. सो तीनाथ नाक्यावरनं आम्ही 5 जणांनी स्टार्ट केले. तुषार वासे जॉईन करणार होते पण ते आले नाही आहेत. समीर आहे पाठी, पुढे गिरीश आहे, त्याच्या पुढे रघुवीर आहे आणि लीड करतोय स्वप्नील फॉर सम टाईम. नंतर समीरच लीड करणार आहे. आणि आपल्याला रबाळे पोलीस स्टेशनच्या जवळ senior cyclist Milind Gogate sir join झाले. सो आता ग्रुप कमीत कमी 7 जणांचा मस्तपैकी झाला आहे. सो आता मजा येणार आहे.
काही अंतरासाठी अद्वैतही आमच्याबरोबर सायकलिंग करत होता, जो त्याची 400 BRM त्याच रूटवर करत होता सोलो. पळस्प्याच्या टोल नाक्याजवळ एक छोटासा चहाचा ब्रेक घेतला, कारण थंडी खूप होती आणि चहा is must. छोटासा 10 मिनिटाचा ब्रेक घेऊन फार वेळ न दवडता आम्ही पुढचा प्रवास लगेच सुरू केला, कारण आज ग्रुप राईड होती आणि बरेच जण सायकलिस्ट होते एकत्र. सो मजा करत करत राईड करायची होती.
मस्त असा चहाचा ब्रेक झाला. थंडी जबरदस्त आहे आज. गेली लोणावळा राईड होती एकविरा देवीवाली, त्यापेक्षा जास्त थंडी वाटते. ऑब्विसली डिसेंबर मिडला आहोत आम्ही आता. मस्त वातावरण आहे, मजा येते. समोरचं दृश्य पहा. आज राईडवर जेवढे जण आहेत तेवढ्या सगळ्यांना लॉंग राईडचा एक्सपिरियन्स आहे. फक्त रघुवीर जो आहे सो फर्स्ट टाईम 200 किलोमीटर अटेम्प्ट करतोय. त्यांनी 160 किलोमीटर केलं ह्याच्या आधी, I guess 1 किंवा 2 वीक आधी. आता 200चा आज अटेम्प्ट करतोय. कीप रायडिंग स्ट्रॉंग, मस्त राईड करतोय तो.
How's you feeling? Exhausted? First ride. So Sameer त्याच्या सुनामीवर सिंगल गिअर सायकलवर आहे आज फुल. सो नाश्त्याचा ब्रेक जोशी वडेवाल्याला. इमॅजिका इकडेच आहे पाठी, तिथेच घेतोय आम्ही. 80 किलोमीटर झालेत आणि आत्ता आम्ही पहिला तसा मेजर ब्रेक घेतला आहे. चहा प्यायचा एक 10 मिनिटाचा ब्रेक होता, पण इकडे एक 15-20 मिनिटाचा ब्रेक होईल. सगळेजण फ्रेश आहेत. रस्ता चुकलो होतो पण 2-3 किलोमीटरनीच, सो तेवढं होतं. ठीक आहे, मजा येते. क्लायमेट छान आहे त्यामुळे मजा येते. सुंदर रोड आहे, वसई वगैरे साईडला जसा असतो तसा रोड आहे. छान रोड आहे, मजा येते. ह्या रोडवर मी पहिल्यांदाच आलो, इथे मी ह्या रस्त्याला नव्हतो आलो कधी. सो आजचा हा प्लॅन. आणि आता आमचा उंबरखिंडासाठीचा डावीकडे वळणारा रस्ता येतोय. मी आहे, मिलिंद गोगटे सर आहेत आणि पाठी रघुवीर आहे आणि पुढे समीर, सचिन, समीर, गिरीश आणि तुषार वासे आहे.
फक्त इकडनं जरा थोडं ते नाही तर आहे चांगला की चावणी हिला चावणी बोलतात.
मुख्य रस्त्याकडून 3 किलोमीटर आत आहे उंबरखिंड कडे जायचा रस्ता आणि रस्त्याची कंडिशन अशी आहे. 500 मीटर आणि त्यानंतरचा रस्ता असा एकदम मस्त गुळगुळीत. मिलिंद, गिरीश, समीर, तुषार, रघुवीर आणि स्वप्नील पाठी आहे.
नाही,
मस्त रोड आहे.
मस्त. आपण तिकडे गेलो होतो आठवतं?
हो हो, प्रतापगडाच्या पायथ्याला. ओके.
पोलादपूर महाबळेश्वर रोडवर.
हां हां
त्याला आमच्या एका ह्याचं काम होतं म्हणून गेलो होतो, तर ते तिथे त्या नकाशावरती त्याला शिवाजी रस्ता म्हणतात.
हो.
म्हणजे महाराजांनी प्रतापगडावरनं इकडे येण्यासाठी वापरलेली वाट ज्या ही जी होती रेग्युलर, तो तो रस्ता आता ते डॅममध्ये बुडतोय, मग तो पलीकडनं दुसरा काढलाय, ती चोर वाट.
हम्म, हम्म, हम्म. हो.
तर ते ज्यावेळी हे झालं प्रकरण याचं अफजल खानाचं, त्यावेळी त्या गावामध्ये सगळे मावळे दबा धरून बसले होते आणि ते केलं, ते सगळं तिथे केलं होतं.
हम्म. हां, मावळे जबर. ओके.
आणि आज सुद्धा त्या गावात घराघरात एक तरी माणूस ह्याच्यात आहे सैन्यात.
सैन्यात. वाव.
उंबरखिंडीची लढाई शिवाजीराजे व मुघल सरदार कारतलब खान यांच्यात 2 फेब्रुवारी 1661 रोजी झाली. उत्तर कोकण काबीज करण्यासाठी निघालेल्या मुघल सैन्याला शिवाजीराजेंनी नेतृत्वाखाली मराठी सैन्याने उंबरखिंडीच्या दरीत गनिमी कावा पद्धतीने हल्ला करून मुघल सैन्याचा पूर्ण पराभव केला. महाराष्ट्रातील शिवप्रेमींनी आणि दुर्गप्रेमींनी नदीकाठच्या दगडावर एक सुंदर आणि समर्पक असे स्मारक उभारले आहे. या स्मारकावर उत्तरेस महाराजांची अश्वारूढ प्रतिमा तर पूर्वेस मुद्रा आहे. त्यावर लढाईचे थोडक्यात वर्णन केले आहे. हे शिल्प चौकोनी चौथऱ्यावर उभे आहे. पूर्णकृतीमध्ये धनुष्य, ढाल, तलवार, भाला यासारख्या शस्त्रांचा वापर करून अतिशय देखणे आणि प्रसंगाला अनुरूप असे हे शिल्प बनवण्यात आले आहे. चावणी गावच्या अलीकडे उंबरखिंड आहे. चावणी हा छावणी या शब्दाचा अपभ्रंश असावा. मावळ तालुक्यातील कुरवंडे गावाजवळील नागफणी उर्फ ड्युक्स नोज या सुळक्याच्या पायथ्याशी अंबा नदीचा उगम होतो. ही नदी गारमाळ डोंगरातून दरीतून उंबरखिंडीतून पुढे जाते व पुढे नाणेघाटच्या खाडीत जाऊन समुद्राला मिळते. मिलिंद गोगटेंसारख्या अनुभवी रायडरबरोबर राईड करण्याची मजा आज समजली, कारण त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणचे सायकल राईडचे अनुभव, काही ऐतिहासिक माहिती, घडामोडी याबद्दलच्या गप्पा, या सगळ्यांमध्ये हे इतके मोठे अंतर या गप्पांच्या ओघात कसे पार झाले हे कळलेच नाही.
उंबरखिंडीपासून पालीचा गणपती आहे 17 ते 18 किलोमीटर अप्रॉक्सिमेटली आणि आता शेवटचे 5 किलोमीटर राहिलेत. आम्ही पालीच्या गणपतीला पोहोचू. अखेर पालीच्या गणपती मंदिराजवळ पोहोचलोय. गावात आहे आता, इथून जास्तीत जास्त अर्धा ते 1 किलोमीटर असेल. छान छोटंसं गाव.
बल्लाळेश्वर पाली हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ. हे देऊळ अष्टविनायकपैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो.
दोन.
अष्टविनायकाला हा एकच असा गणपती आहे की जो भक्ताच्या नावाने बल्लाळ या नावाने प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यापैकी एकाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यापासून बनवले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगरखा अशी वस्त्रे आहेत.
पालीच्या गणपतीचं दर्शन घेऊन आता आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. तर पाली रोडवर असाल तर इथे या नक्की जेवायला, मस्त जागा आहे. हॉटेल लँडमार्क पाली रोडवर मस्तच आहे. थाळी मिळते, छान जेवण आहे. जेवण तुम्ही पाहिलं, अनलिमिटेड जेवण आहे.
तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हालाही अशा जागांना भेट द्यायची असेल तर नक्की द्या. Thank you once again for watching my videos.